हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पफ कशा पद्धतीने मारावा किंवा तो ड्रॉ कसा करावा किंवा तो पफ परफेक्ट येण्यासाठी काही टिप्स व ट्रिक्स मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला दिलेले आहेत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, हे अस्तर आहे आणि अस्तरवर मी फ्रंट पार्ट कट करून घेतलेला. तर ह्याची पूर्ण उंची आहे 15.5, कारण आपल्याला उंचीला 14.5 ठेवायचं आहे तयार. यानंतर मग मी मुंडा घेतलेला 5.5 इंच आणि पुढचा गळा घेतलेला 6.5 इंचाचा, कारण तो 6 इंचाचा ठेवायचा होता म्हणून अर्धा इंच वाढवून घेतलेला. गळ्याची रुंदी ठेवलेली 2.75 इंच आणि गोल गळा आहे. यानंतर मग शोल्डरच्या मध्यातून आपल्याला खाली सरळ खाली 11 इंचावर एक खून करून घ्यायची. यानंतर बॉटमच्या बाजूने 4 इंचावर एक खून करून घेतली मी. आता ह्या ज्या दोन खुणा आहेत ह्या दोन खुणा आपल्याला मुंड्यातून मिळवून घ्यायच्यात. जिथे आपण मुंड्याचा सेप दिलेला असतो तिथून ते आपण ज्या दोन खुणा केलेल्या आहेत त्या आपण ते पॉईंट मिळवून घेऊ. याप्रमाणे तुम्ही प्रिन्सेस कटचा सेप देऊन घ्यायचा आहे. आता इथून पुढे आपल्याला 1.5 इंचावर एक खून करून घ्यायची. ज्या बाजूने आपण फिटिंगचं माप टाकतो त्या बाजूने आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि वरती जो पॉईंट आपण घेतलेला आहे 11 इंचावर त्या पॉईंटपासून या पद्धतीने टक्सचा सेप देऊन घ्यायचा. तर हा झालेला आहे आपला प्रिन्सेस कट कटोरीचा सेप. तर अशा पद्धतीने तुम्ही हा सेप द्यायचा आहे. आणि हे माप आहे 36 इंचाचं, 36 छातीचं माप आहे आणि कमर घेर आहे 32. आता कटोरीचा पफ, ह्या ज्या प्रिन्सेस कट कटोरीचा पफ परफेक्ट येण्यासाठी मी या पद्धतीने एक ट्रिक्स वापरते. मुंड्यातून आपण इथं अर्ध्या इंचावर या पद्धतीने सेप देऊन घ्यायचा, म्हणजे कटोरीचा पफ अगदी उंचावतो, परफेक्ट येतो आणि बसतोही व्यवस्थित. आता जे आपण ड्रॉ केलेलं आहे ते आपण सगळं कट करून घेऊया. जो टक्स आहे तो पण आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. यानंतर इथून आपण जे अर्धा इंचाचं मार्जिन सोडून ड्रॉ केलेलं होतं तोही टक्स आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने पाव पाव इंच सोडलेलं.
आता हे मेन फॅब्रिकवर मी कट करून घेते आणि कट करून झाल्यावर मेन फॅब्रिकला अस्तर जॉईन करून घेते. तर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. तसेच तुम्हाला कुणाला जर पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8308327954. सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न तुम्हाला मिळून जातील, प्रत्येक साईजचे तसेच प्रत्येक ब्लाऊजचे, म्हणजेच कटोरी ब्लाऊज म्हणा, princess cut, 4 tucks, 1 tucks, तसेच वेगवेगळ्या गळ्यांचे आकारही तुम्हाला मिळतील. तर आता मी मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवलेले आहे आणि पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. इथे मी गळ्याला पलटी मारून घेतलेला आहे. जो आपला पुढचा गळा आहे त्याला मी पलटी मारून घेतला आहे आणि त्यानंतर मग आपलं मेन फॅब्रिक अस्तरला पूर्ण पाव पाव इंचाचं मार्जिन सोडलं आहे आणि जॉईंट करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला जे एक्स्ट्राचं कापड आहे ते सगळं कट करून घ्यायचं. तर आता इथे आपलं मेन फॅब्रिक अस्तरला पूर्ण जॉईंट करून घेतलेलं आहे मी. आता हा टक्स कशा पद्धतीने मारायचा ते आपण बघूया. चला तर दोन्ही पार्ट हे समोरासमोर असे ठेवून घ्यायचे. आता मी तुम्हाला इथे एकाच पार्टची स्टिचिंग दाखवणार आहे. ज्यावेळेस तुम्ही मेन फॅब्रिक अस्तरला जॉईंट करून झाल्यानंतर पार्ट जॉईंट करत असता तेव्हा असे समोरासमोर ठेवून घ्यायचे, म्हणजे उलटे सुलटे आपल्याला समजतात, इकडची बाजू इकडे होत नाही. तर अशा पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर या पद्धतीने आपल्याला साईडचा पार्ट कटोरीच्या पार्टवर ठेवून घ्यायचा आहे आणि पाव इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला व्यवस्थित शिलाई हळूवारपणे करत जायची आहे, कारण शिलाई करताना कुठेही कापड खेचता जाता कामा नये. जर कापड खेचलं गेलं तर तो टक्स वाकडा येऊ शकतो किंवा तिरका बसू शकतो. तर यासाठी जेव्हा पण तुम्ही हा टक्स मारताना कापड खेचलं गेलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित असा टक्स आपला मारून झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा पफ आलेला आहे आणि ह्याची फिटिंगही खूप सुंदर बसते.
तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर चला भेटू आपण पुढच्या नवीन एका अशा छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, thank you.